ठाणे आणि बदल हे आता एक नवं समीकरण बनलंय. ठाण्यातल्या शिंदेनी सुरत, गुवाहाटी असा हवा बदल केला आणि राज्याने अभूतपूर्व सत्ता बदल बघितला. मग अनेकांवर पक्ष बदल करायची वेळ आली. पण आता ठाण्यामध्ये एक असा बदल झालाय जो फक्त माणसंच नाही तर झेब्रा मंडळींच्या सुद्धा डोळ्यामध्ये खुपतोय. बघा आणि हलक्यात घ्या.
झेब्राचा रंग हा जर काळा पांढरा असतो तर मग लाल पांढऱ्या पट्ट्यांच्या या गोष्टीला झेब्रा क्रॉसिंग का बरं म्हणतात? उद्या जर का शाळेत निघालेल्या ठाण्यातल्या एखाद्या चिमुकल्यानं त्याच्या आई वडिलांना हा प्रश्न केला तर त्यांची गोची होऊ शकते. आता ती कशी हे सांगतो. हे बघा, हे आहे ठाण्यातलं झेब्रा क्रॉसिंग. काळ्याची जागा लाल रंगानं घेतलीय, पण तरीही याला झेब्रा क्रॉसिंग म्हणण्यावाचून पर्याय नाहीये.
ठाणे महानगरपालिका आणि ठाणे वाहतूक शाखेच्या संयुक्त विद्यमाने आता रस्त्याचे जे झेब्रा क्रॉसिंग आहेत त्याचे रंग देखील बदलण्यात आलेले आहेत. या अगोदर झेब्रा क्रॉसिंगचा रंग काळा आणि पांढरा असलेला आपल्याला पाहायला मिळत होता, तो आता त्याच्या जागी लाल आणि पांढरा केलेला पाहायला मिळतोय.
हे सगळं बदलांचं केंद्र बनलेल्या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात घडतंय हे विशेष म्हणजे बघा, आधी शिंदे साहेबांनी सुरत, गुवाहाटी मग गोवा असा हवा बदल केला. राज्यात सत्ता बदल झाला. कधी काळी मातोश्रीच्या सोबत असणाऱ्यांच्या मतांत बदल झाला. मतं जशी बदलली तसा ठाकरेंच्या दशेत बदल झाला. इतकंच काय, निवडणूक चिन्हात बदल झाला, पक्षाचं नाव बदललं, अनेकांचे पक्ष बदलले आणि हे सगळं बदललं ठाण्यातल्या एका बदलाने. आणि याच ठाण्यातला हा बदल आहे ज्याची सध्या चर्चा होतीये. ठाणेकरांनाही हे काही विशेष पटलेलं नाहीये.
जर रंग चेंज झाला तर तो रंग बघायला गेला तर पक्षाच्या दृष्टिकोनाने चेंज झाला असा वाटतोय मला, आणि त्याला पक्ष क्रॉसिंग बोलावं लागेल, कारण की झेब्रा क्रॉसिंग बघायला गेलं तर झेब्राचा जो कलर होता त्याचाच क्रॉसिंगचा कलर होता काळा आणि पांढरा, आणि ॲक्च्युली तो दिसण्यासारखा होता.
झेब्रा म्हणजे व्हाईट अँड ब्लॅकच हवं क्रॉसिंग. तर हळूहळू येल्लोनी ब्लॅक केले, पुढे जाऊन काय सांगता येत नाही, रेनबो पण करून टाकतील.
ठाणेकरच कशाला, आम्ही काही झेब्रा मंडळींनाही गाठलं तर तेही भडाभडा बोलू लागले. आता ज्यांचं बोलणं समजतं त्यांचं म्हणणं कोणी ऐकत नाही, तर यांचं कोण ऐकणार?
होय खरंय, होय खरंय, होय खरंय. खरं आहे ते बोलायचं नाही का अजय?
हो, हे खरंच आहे. म्हणून आम्ही झेब्रा दादांचंही सांत्वन केलं तर त्यांनीही आभार मानले.
मंडळी, शेवटी बदल झाला असं म्हटलं की तो कोणाच्या तरी डोळ्यात खुपणारच. पण बदल सत्तेतला काय किंवा रस्त्यावरच्या या काळ्या पांढऱ्या पट्ट्यांतला काय, असतो जनतेच्या हिताचाच. म्हणजे तुम्हा आम्हाला सांगितलं तरी तसंच जातं, हो की नाही? ठाण्याहून निकेश शार्दूलसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.